भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या बुटफेक घटनेचा साक्री तीव्र निषेध तहसीलदारांना देण्यात आले निवेदन भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर एका मनुवादी प्रवृत्तीच्या वकिलाने न्यायालयाच्या कार्यवाही दरम्यान केलेल्या बुटफेकीच्या के अशोभनीय कृत्याचा साखरी तालुक्यातील नागरिक व विविध संघटना समाज बांधवांनी एकमुखाने तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे या पार्श्वभूमीवर साक्री येथील नागरिकांच्या वतीने तहसीलदार साहेबराव सोनोणे यांच्या मार्फत महामहिम राष्ट्रपतींना निवेदन सादर करण्यात आले आहे या निवेदनात म्हटले आहे की न्यायसंस्थेतील सर्वोच्च पदावरील व्यक्तीवर अशा प्रकारे हल्ला करणे ही केवळ वैयक्तिक बदनामी नसून भारतीय लोकशाही संविधानिक संस्था आणि न्याय व्यवस्थेवरील गंभीर आघात आहे निवेदनात नमूद करण्यात आले आहे की हा प्रकार अत्यंत असभ्य आणि असहिष्णुतेचे द्योतक आहे अशा कृतींमुळे न्यायसंस्थेवरील जनतेचा विश्वास कमी होण्याचा धोका वाढला आहे तसेच या कृत्याला जबाबदार व्यक्तीवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील या निवेदनातून करण्यात आली आहे या प्रसंगी सर्व समाज बांधवांच्या वतीने न्याय कार्याचा सन्मान राखण्याचे आणि संविधानिक संस्थांप्रती आदर टिकवून ठेवण्याचे आवाहन करण्यात आले तहसीलदार यांना समाज बांधवांच्या वतीने भारतीय संविधानाची प्रत देण्यात आली निवेदनावर राजेंद्र वाघ कमलाकर मोहिते प्राध्यापक कैलास वाघ राजेंद्र सामुद्रे शरद वाघ रजनीकांत वाघ अनिल मगर प्राध्यापक आर डी साळवे डी ए मोहिते नानाजी मोरे प्रकाश वाघ विजय बेडसे जयवंत शिंदे शरद मोरे दिलीप सूर्यवंशी रवींद्र मोरे रामराव बच्छाव सूर्यकांत बच्छाव पंडित अहिरे कमलेश मोहिते नाना ढालवाले दिलीप मोरे दादा पवार कारभारी अहिरे यांसह समाज बांधवांच्या स्वाक्षरा आहेत ब्युरो रिपोर्ट एक्सप्रेस न्यूज मराठी साक्री राष्ट्रपती यांच्याद्वारे आमच्या ज्या आजच्या ज्या भावना आहेत गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांना ताबडतोब आठवून ठरली पाहिजे अशी आमची वाढना आहे कारण या देशामध्ये अशा पद्धतीची मूर्ती असेल तर देश धोक्यात या ठिकाणी येणार आहे आणि या ठिकाणी आम्ही असं या ठिकाणी त्यांना अटक केली नाही आणि म्हणून दिल्ली पोलिसांचा सुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध त्याचा जाहीर निषेध करतो दिल्ली पोलिसांचा सर्व मान्यवरांच्या वतीनं आजचं निवेदन या ठिकाणी आम्ही देत आहोत या ठिकाणी सर्व मान्यवर उपस्थित आहेत त्यांच्या वतीनं आजचं हे निवेदन आमचं हे आम्ही या गोष्टीचा तीव्र निषेध करतो अतिशय तीव्र निषेध करतो निषेध